थंडी पडली की मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात मेथी आलेली असते आणि या मेथीपासून आपण विविध प्रकार करत असतो. तर असाच एक मेथीचा चमचमीत प्रकार मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी मधुरा, Madhura'sSaojiKitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण करणार आहोत मेथी वांगे आणि पानगी, म्हणजे मेथी वांग्यामध्ये पानगी घालून कशी करायची हेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसं तर आम्हा सावजी लोकांकडे मेथीच्या भाजीमध्ये वांगी ही घातलीच जातात, म्हणजे वांग्याशिवाय आम्ही मेथीची भाजी बनवतच नाही. अर्थातच काही लोक याला अपवादही असतात, काही लोक वांगी नाही घालत, पण आमच्याकडे आम्ही वांगी घालूनच मेथी बनवतो आणि कधी कधी आम्ही याच्यामध्ये पानगी घालूनही बनवतो आणि ही चवीला इतकी अप्रतिम आणि भन्नाट अशी लागते की तुम्ही जर या पद्धतीने कराल तर तुम्हाला 100% ही भाजी आवडेल म्हणजे आवडेलच आणि इतकी आवडेल की तुम्ही बोटे चाखून खाल. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मेथी घेतलेली आहे, मेथी 700 ग्राम आहे म्हणजेच 3 पाव आहे. तर इथे मी मेथी तोडून घेतलेली आहे आणि अशी बारीक तोडलेली आहे. याच्यामध्ये लांब लांब देठ असायला नको, कारण ही आपण कापून वगैरे घेणार नाही आहोत. आता हिला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर धुवायची कशी, तर याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि 4 ते 5 मिनिटं अशीच ठेवायची, म्हणजे याला असलेली जी माती आहे ती खाली तळाशी जाऊन बसेल आणि मेथी स्वच्छ होईल. तर अशा पद्धतीने मी 2 वेळा धुवून घेतलेला आहे. आता इथे मेथी धुवून झालेली आहे आणि मेथी आपल्याला इथे एका चाळणीमध्ये काढायची आहे, म्हणजे यातलं पाणी निथळेल. इथे मी घेतलेल्या आहे लसणाच्या पाकळ्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. लसण भरपूर घालायचं म्हणजे छान चव लागते. एक टोमॅटो बारीक चिरलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मिरची घ्यायची आहे. तर मिरची इथे मी लांब आकारात कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथे 3 वांगी छोट्या आकारात कापून घेतलेली आहे आणि याला अशी पाण्यात घालून ठेवायची, म्हणजे ही काळी पडत नाही. आता इथे मी पानगी करण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच कणिक घेतलेली आहे. आणि आता यात आपल्याला घालून घ्यायचं आहे पाव चमचा मीठ आणि 2 टीस्पून तेल घालायचे आहे. तेल घातल्याने पानगी सॉफ्ट होतात, कडक होत नाही. आणि आता याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चपातीसाठी जसा आपण गोळा तयार करतो तसाच गोळा तयार करायचा आहे. तर हा जो गोळा आहे तो एकदम सैल पण ठेवायचा नाहीये आणि एकदम कडक पण ठेवायचा नाहीये. तर इथे मी कणिक थोडी जास्त घेतलेली आहे, कारण मी याच्याच चपात्या पण बनवणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की इथे मी खूप सैल पण ठेवलेलं नाहीये आणि खूप घट्ट पण नाही आहे. आता इकडे एका कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर तेल या भाजीला थोडं जास्त घालायचं, म्हणजे तुम्ही नेहमी मेथीच्या भाजीला जेवढं तेल घालता त्यापेक्षा थोडं जास्त घालायचं. तर तेल गरम झाल्यानंतर यात घालायचं आहे लसूण. लसूण मी इथे बारीक कट करून घेतला आणि त्यानंतर घातला. लसूण छान ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा आणि त्यानंतर यात घालायची आहे मिरची. तर मिरची घातल्यानंतर मिरची आपल्याला इथे अर्धा मिनिट परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर यात घालायची आहेत वांगी. तर वांगी सुद्धा घातल्यानंतर आपल्याला 1 ते 2 मिनिटं तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आता वांगी इथे 1-2 मिनिट परतून झालेली आहे. आता यात घालून घ्यायचं आहे टोमॅटो आणि त्यानंतर घालायची आहे थोडीशी हळद आणि त्याचबरोबर मीठ घालायचं आहे. तर मीठ इथे चवीप्रमाणे घालायचं आहे. मी आता इथे अर्धच मीठ घातलेलं आहे, अर्ध मीठ भाजी घातल्यानंतर घालणार आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे मेथी. तर आता याच्यामध्ये आपल्याला संपूर्ण मेथी घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी याच्यामध्ये मीठ घालते आहे. तर आता मी अर्ध मीठ घातलं आणि वांगी घातल्यानंतर अर्ध मीठ घातलेलं होतं. त्याचं कारण हे आहे की जर वांगी घातल्यानंतरच मी संपूर्ण मीठ घातलं असतं तर वांगी थोडी खारी लागली असती, म्हणून मी तेव्हा अर्ध मीठ घातलं आणि आता अर्ध मीठ घातलेलं आहे. आता याला 1-2 मिनिटं आपल्याला शिजू द्यायचं आहे पाणी सुटेपर्यंत आणि तोपर्यंत आपल्याला इकडे पानगी तयार करून घ्यायची आहेत. तर इकडे मी 10 ते 15 मिनिटं कणिक अशीच झाकून ठेवलेली होती. आता याची पानगी तयार करायची आहे, त्यासाठी तेलाचा हात घ्यायचा आणि अशा प्रकारचे छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि त्याला असा चपटा आकार द्यायचा आणि अशाच पद्धतीने आपल्याला संपूर्ण पानगी तयार करून घ्यायची आहेत. तर अशाच प्रकारे मी इथे संपूर्ण पानगी तयार करून घेतलेली आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इथे तुम्हाला जेवढी पानगी तयार करायची आहे तेवढी करू शकता. आता इकडे भाजी शिजवून 1-2 मिनिटं झालेले आहेत आणि भाजीला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे, भरपूर पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता पानगी तयार करून ठेवलेली आहे ती आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला एक एक करून पानगी ठेवायची आहे, म्हणजे ती एकमेकांना चिकटणार नाही आणि व्यवस्थित शिजेल. तर अशा पद्धतीने पानगी घातल्यानंतर आपल्याला याच्यावर अशा प्रकारे हे पाणी घालायचं आहे, म्हणजे पानगी लवकर शिजल्या जाईल. अशा पद्धतीने आपल्याला याच्यावर पाणी घालायचं आहे. आता आपल्याला ही पानगी 3 ते 4 मिनिटं झाकण घालून स्लो फ्लेमवर शिजू द्यायची आहे. आता इथे 3 ते 4 मिनिट मी शिजवून घेतलेला आहे आणि आता याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूनेही शिजू द्यायचे आहे. अशा पद्धतीने केलं तर पानगी व्यवस्थित शिजतात आणि लवकर शिजतात.
तर अशा प्रकारे मी इथे संपूर्ण पानगी पलटवून घेते आहे. आत्ताही याच्यामध्ये भरपूर पाणी आहे आणि शिजायला अजून वेळ आहे. तर आता परत ही पानगी पलटवल्यानंतर आपल्याला झाकून 3 ते 4 मिनिट स्लो फ्लेमवर पुन्हा शिजू द्यायचं आहे. आता इथे भाजी शिजून 7 ते 8 मिनिट झालेले आहेत आणि पानगी इथे ऑलमोस्ट शिजलेली आहेत. पाणी बरंच आटलेलं आहे, पण अजूनही यात थोडंसं पाणी आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि जर खूप जास्त पाणी असेल या स्टेजवर तर मीडियम फ्लेम करून आपल्याला हे पाणी आटवून घ्यायचं आहे. पण अर्ध्या अर्ध्या मिनिटामध्ये आपल्याला सतत चेक करत राहायचं आहे, हलवायचं आहे, म्हणजे ही जी पानगी आहे ही कढईला चिकटणार नाही. तर आता तुम्हाला इथे प्रश्न पडला असेल की पानगी आधीच मिक्स करून मेथीमध्ये का नाही शिजवली? तर त्याचं कारण हेच आहे की जर पानगी आधीच मेथीमध्ये मिक्स करून शिजवली असती तर पानगी कढईला तळाशी जाऊन बसली असती आणि चिकटली असती आणि मग ती निघाली नसती आणि तुटली असती. दिसायला तर ती चांगली दिसलीच नसती, पण भाजीची चवही पाहिजे तशी आली नसती. म्हणून पानगी आपल्याला आधी अशाच पद्धतीने वाफेवर शिजवून घ्यायची आहे आणि नंतरच मिक्स करायची आहे. तर आता यात जे पाणी होतं ते मी आटवून घेतलेलं आहे. पाणी आटवत असताना मध्ये मध्ये चेक करायचं 30-30 सेकंदाच्या अंतराने. तर आता तुम्ही इथे बघू शकता की इथे पानगी छान शिजलेली आहे. संपूर्ण पाणी मी यातलं आटवून घेतलेलं आहे आणि आता गॅस बंद केलेला आहे. आणि एवढी भाजी मला शिजवायला 8 ते 10 मिनिट इतका वेळ लागलेला आहे. आणि इथे आपले मेथीतले पानगे तयार झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता की खूप सुंदर टेम्पटिंग असं दिसत आहे, जे बघूनच खावंसं वाटते आहे. आणि ज्यांना मेथी आवडत असेल त्यांना तर हा प्रकार खूप जास्त आवडेल, खूप जास्त टेस्टी लागतात ही मेथीतली पानगी. तेव्हा तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, नक्कीच तुम्ही या रेसिपीच्या प्रेमात पडाल. माझ्या मुलाची तर ही रेसिपी अगदी फेवरेट आहे. जेव्हाही मी मेथी बनवते तेव्हा तो मला हट्टच करतो की पानगी घालूनच मेथी कर. कदाचित तुमचीही खूप फेवरेट ही रेसिपी होईल, तेव्हा एकदा नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा, कमेंट करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करत राहा. भेटत राहू अशाच नवीन नवीन आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.